दहशतवादी अतिरेक्यांना मृत्यूदंड द्या. माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे भारतीय म्हणून सर्वांनी एकत्र या, डॉक्टर जयश्री थोरात. तर पहलगाम हल्ल्याचा काँग्रेसकडून जाहीर निषेध, हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना वाहिली भावपूर्ण श्रद्धांजली. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
पहलगाम येथे
नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी झालेल्या अतिरेकी हल्ल्याबाबतची. प्रेक्षकांनो, आज संगमनेर शहरामध्ये बसस्थानकासमोर वंदे मातरम, भारत माता की जय, भ्याड हल्ला करणाऱ्या अतिरेक्यांचा निषेध असो, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत संगमनेर काँग्रेसच्या वतीने पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करत कॅन्डल मार्च करून हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली अर्पण करत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत मातरम.
आज काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांवर, निष्पाप नागरिकांवर अतिरेक्यांनी अत्यंत निघृण आणि अत्यंत तिरस्करणीय असा हल्ला केला. सत्तावीसहून अधिक लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले, अनेक लोक जखमी झाले आणि अत्यंत हृदय हृदयद्रावक अशा पद्धतीचं ही घटना आहे. माणुसकीला काळीमा लावणारी ही घटना आहे. गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहतो की काश्मीरमध्ये पर्यटक जात होते, तिथल्या लोकांना देखील पर्यटक हवे, त्या नागरिकांना देखील पर्यटक हवे. त्या पर्यटकांच्या माध्यमातून त्यांची रोजीरोटी त्या ठिकाणी त्यांना मदत होत असते आणि अशा वातावरणामध्ये अतिरेक्यांनी जो हल्ला केला आणि या निकृतपणाने त्यांनी पर्यटकांची त्या ठिकाणी हत्या केली, त्यातून एक दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. हा भ्याड हल्ल्याचा आपण सर्वांनी निषेध केला, मी त्याचा निषेध करतो. आणि या पुढच्या काळामध्ये या ज्यांनी हे केलं त्यांना पकडून पकडून त्यांना कठोर शिक्षा, मृत्यूदंड त्यांना दिला पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करतो. आणि सुरक्षा व्यवस्था सुद्धा आपण त्या ठिकाणी चांगली कशी राहील तशा पद्धतीने त्या ठिकाणी गेलेल्या पर्यटकांना सुरक्षित त्या ठिकाणी राहता आलं पाहिजे, जाता आलं पाहिजे, मनमोकळेपणे झालं जाता आलं पाहिजे. कारण तिथे असलेल्या सरकारला, तिथे असलेल्या जनतेला हे पर्यटक हवे आहेत. आणि म्हणून भारत हा देश, काश्मीर हा आपला अविभाज्य भाग आहे, हे पुन्हा एकदा जगाच्या पातळीवर ठासून आपण सांगत आहोत. आणि ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना कडक शासन, त्यांना मृत्यूदंड झाला पाहिजे अशी मी मागणी करतो. आपण सर्व मागणी करत आहोत आणि या अमानवी कृत्याचा मी निषेध करतो.
पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज sangamner taluka Congress committee, youth Congress committee, N S U I, महिला काँग्रेस सर्वजण आज इथे आलेले आहेत. आपण या हल्ल्याचा जाहीर निषेध करत आहोत. हा जो हल्ला झालेला आहे त्याच्यामध्ये निर्दोष, निष्पाप असे लोक या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत, मृत पडलेले आहेत. हे लोक कोण होते? हे लोक आपल्यासारखे सर्वसामान्य घरातले एक कॉमन मॅन, भारताचा कॉमन मॅन हा काश्मीरला जाण्याचं स्वप्न बघत असतो. आयुष्यभर कष्ट करून एक एक रुपया जोडून मी कधीतरी काश्मीर बघेल किंवा माझ्या आई वडील, आपला सर्वसामान्य माणूस, त्यांच्यावरती हा हल्ला झालेला आहे. काय केलं होतं त्यांनी? कोणाचं वाईट केलं होतं त्यांनी की त्यांना या हल्ल्याचं केंद्र घेतलं गेलं? मला आज इथे सर्वांना सांगायचं आहे की आपण सर्वजण, सर्व जाती, सर्व समाज, सर्व धर्म, सर्व पक्ष आज एकत्रित होण्याची वेळ आलेली आहे. आपल्या सर्व पक्षांना सर्वांना एकत्रित व्हायचं आहे आणि ह्या हल्ल्याचा निषेध करायचा आहे. आता वेळ आलेली आहे की भारतीय होण्याची वेळ आलेली आहे. आपण भारतीय नागरिक आहोत, आपण ह्या भारताचे नागरिक आहोत. आपल्याला भारतीय होण्याची वेळ आलेली आहे. राजकारण बाजूला, सर्वात आधी आपल्याला झालेला हा भारतावरती जो हल्ला आहे त्याचा बदला पाहिजे आहे. ज्या परिवारांवरती ज्या परिवारातले सदस्य त्यांच्यामधून गेले त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपली मागणी आहे. आपल्याला भारताला न्याय मिळवून देण्याचा देण्याची मागणी पाहिजे. आपल्याला विश्वास आहे प्रशासनावरती, आपल्याला विश्वास आहे भारतीय सैनिकांवरती, आपल्याला विश्वास आहे भारतीय सरकारवरती, आपल्याला विश्वास आहे आपल्या भारतावरती की तो एवढा सक्षम आहे आपला देश. नाही कोणताही माणूस आज इथे प्रत्येक जण, भारतातला प्रत्येक जण आज इथे हळहळ व्यक्त करतोय. एवढं वाईट, इतकं वाईट आतापर्यंत घडलं नसेल इतकं वाईट तिथं घडलंय. एक नवविवाहित नवविवाहित जोडपं तिथं हनीमूनला जातंय, तिच्या त्या मुलीच्या समोर तिचा नवरा तिथे मृत पडलेला दिसतोय. आई वडील आपल्या मुलांना घेऊन जात आहे, त्या मुलीसमोर तिच्या वडिलांना मारलं जात आहे. जे मृत झालेले आहे ते तर आहेच, पण त्या परिवारांवरती आयुष्यभर जे दुखणं, जे दुःख त्या सगळ्यांना भोगावं लागणार आहे, याचा बदला आपल्याला पाहिजे आहे. आता वेळ आलेली आहे भारतीय होण्याची, एकजूट होण्याची, एक साथ होण्याची, एकत्रित येण्याची आणि ह्या भारताची ताकद काय आहे ना ते त्या लोकांना दाखवून देण्याची. आपल्या सर्वांना एकजूट राहायचंय. आज आपण सर्वजण संगमनेर तालुका हा एकत्रित येऊन त्या सर्व लोकांसाठी प्रार्थना करत आहे, त्या सर्व लोकांना श्रद्धांजली वाहत आहे. त्यांच्या परिवारासोबत आपण सर्वजण एक साथ, एकजूट, सर्व धर्म, सर्व जाती, सर्व लोक, सर्व भारतीय आपण त्या परिवारांच्या सोबत आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आज आपण इथे सर्वजण करत आहोत. मला त्या सर्व शहीदांना भावपूर्ण मी श्रद्धांजली इथे वाहते आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा आठवण देते की आपली ताकद ही कमी नाही. जगात सर्वात मोठी ताकद कोणती असेल तर ती भारताची आहे. एवढंच आपल्या सर्वांना लक्षात ठेवायचं आहे. एक साथ राहायचंय, एकजूट राहायचंय. मी पुन्हा एकदा सर्व शहीदांच्या शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि थांबते. भारत माता की.